अगं बाळा, रात्रीची उरलेली चपाती असेल तर ती दे गं मला, मी तीच खाऊन घेते. आई माझ्या बायकोला म्हणाली. पण आईचे बोलणे ऐकून मी आईकडे आश्चर्याने पाहिले आणि म्हणालो, आई, अगं ताजी चपाती बनवलेली असताना तू शिळी चपाती का खाणार? अगं अशाने आजारी पडशील की गं आई. यावर आई शांतपणे म्हणाली, अरे अजय, रात्रीच्या चपात्या तशाच शिल्लक राहतात, मग त्या काय फेकून द्यायच्या का? हे बघ, अन्न वाया घालवत नाहीत, नाहीतर देव रागावतो. आता लहान मुलांना शिळी चपाती खाऊ घालू शकत नाही ना. आणि स्मिताचं म्हणशील तर ती सकाळचा नाश्ता करत नाही, नाहीतर तिनेच खाऊन टाकली असती. त्यामुळे म्हणून मी खाते आणि यात काय वाईट नाही. आईचे बोलणे माझ्या काही लक्षातच येईना. चपाती उरते म्हणून याचा अर्थ असा नव्हता की आईनेच शिळी चपाती खावी, तेही जेव्हा घरात सर्व सुविधा, पैसे आणि भरपूर खायला प्यायला असताना. मी लगेच म्हणालो, आई, तुझी तब्येत बिघडेल, हे बघ ते काही नाही. आजपासून तू शिळी चपाती किंवा शिळी भाजी खाणार नाहीस. ज्या काही भाकरी किंवा चपाती उरतात त्या मला दे, मी त्या गाईला खाऊ घालीन. अन्नही वाया जाणार नाही आणि आपल्याला पुण्यही लाभेल. माझी काळजी पाहून आई हसली आणि म्हणाली, बाळा, ही तर माझी जुनी सवय आहे. तू लहान होतास तेव्हाही मी बऱ्याचदा शिळं खाऊनच भागवायचे. कधी कधी तर तुझ्या बाबांची आणि तुझ्याही ताटात उरलेली चपाती खायचे आणि देवाचे आभार मानायचे. त्यावेळी घरात इतक्या सुखसुविधा नव्हत्या. महिन्याच्या शेवटी तर मी आणि तुझे बाबा एक वेळचे जेवण टाळून तुझे पोट भरायचो. ती पुढे शांतपणे म्हणाली, आज घरात सगळं काही आहे म्हणून अन्नाची नासाडी करणे मला पटत नाही आणि ते जमत नाही. आईचे शब्द ऐकून माझ्या मनात तिच्याबद्दलचे प्रेम आणि आदर शंभर पट वाढला. ती जी आई शांतपणे, धीराने, कष्टाने आयुष्यभर माझ्यासाठी जगली, तिचा सन्मान माझ्या मनात आणखी वाढला. मी उठलो आणि आईला मिठी मारली. माझ्या डोळ्यात पाणी दाटून आले. आज मी जे काही आहे, घरात जे काही वैभव आहे, ते सगळं या महान स्त्रीच्या छोट्या छोट्या त्यागांमुळेच आहे. आईने माझ्यासाठी किती कठीण प्रसंग सहन केले होते. पोटाला चिमटा काढून संसार चालवला. बाबांसोबत खांद्याला खांदा लावून काम केलं. घरातील सर्व कामं केली, मला वाढवलं आणि त्यामुळेच मला हे आनंदाचे दिवस पाहायला मिळाले होते. खूप काही बदललं, पण आईचा साधेपणा तसाच राहिला होता. तिचा साधा भोळा स्वभाव आजही तसाच होता. आईचे बोलणे ऐकून माझी बायको देखील हसली आणि म्हणाली, अजय, तुमच्या आईंचे विचार किती छान आहेत. त्या इतक्या छान बोलतात की त्यांचे विचार थेट मनाला भिडतात. त्यांच्याकडून रोज काहीतरी नवीन शिकायला मिळतं. मी यापुढे प्रयत्न करेन की रात्री चपाती शिल्लक राहणार राहतील एवढ्या बनवायच्या नाहीत. शिल्लक राहिली की आई दुसऱ्या दिवशी शिळीच चपाती खातात. त्यांना अन्न वाया गेलेले आवडत नाही. मी मान हलवली आणि म्हणालो, हो, यापुढे आईची नीट काळजी घेत जा. आणि खरंच माझ्या आईला अन्न वाया घालवलेले आवडत नाही. त्यामुळे अन्न शिल्लक राहणार नाही याची काळजी घे. स्मिता ठीक आहे म्हणाली, पण तेवढ्यात माझी नजर आईच्या चेहऱ्यावर गेली आणि मी थबकलो. आई खूप उदास दिसत होती. डोळ्यात हलकीशी नरमाई दिसत होती. जणू ती कुठल्या तरी खोल विचारात हरवली होती. मी लगेच तिच्याजवळ बसलो आणि म्हणालो, आई, काय झाले? खूप उदास दिसत आहेस. तुला काही त्रास होतोय का? की माझ्या कोणत्या बोलण्याचे तुला वाईट वाटले? मी असे अनेक प्रश्न आईला विचारले. आई थोडंसं हसली आणि म्हणाली, नाही रे बाळा, तुझ्या कोणत्याही बोलण्याचे मला वाईट वाटले नाही. खरं तर आज मला तुझ्या बाबांची खूप आठवण येत होती. ते जर आपल्यात असते तर आज आपले आयुष्य अजून सुंदर झाले असते. त्यांनी आपल्यासोबत हे आनंदाचे दिवस अनुभवले असते. मान्य आहे की आपण सगळे आयुष्यात पुढे गेलो आहोत, जुन्या काळाला मागे सोडून दिलं आहे, पण गेलेल्या माणसांच्या आठवणी तर कायम मनात घर करून राहतात. त्या मागे कशा सोडता येतील? इतकं बोलून आई रडू लागली. मी तिला मिठी मारली. बाबांची उणीव आम्हा दोघांनाही जाणवत होती. मी शक्य तितकं आईला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत होतो, पण बाबांच्या आठवणींपासून आईचं मन भरकटणं स्वाभाविक होतं. असेच दिवस सरत होते. एके दिवशी मी उशिरा घरी आलो तर आईच्या खोलीतून कण्हण्याचा आवाज येत होता. मी बॅग तशीच टाकली आणि धावत आईजवळ पोहोचलो. ती वेदनांनी तडफडत होती. मी तिचा हात धरत घाबरून विचारलं, आई, काय झालं? कुठे दुखतंय? तब्येत बरी नाही का? मी तिच्या कपाळावर हात ठेवला तर कपाळ थंड होतं. आई म्हणाली, बाळा, मला अजिबात बरं वाटत नाही. माझ्या छातीत आणि पोटात खूप वेदना होत आहेत. जणू आता जीव जातो की काय असं वाटतंय. मी घाबरलो आणि म्हणालो, आई, मी तुला काही होऊ देणार नाही. मी आता लगेच तुला डॉक्टरांकडे घेऊन जातो. मी स्मिताला मोठ्या आवाजात हाक मारली. खरं तर तिचा बेजबाबदारपणा पाहून माझा राग अनावर झाला. आई वेदनेने तडफडत होती आणि तिला काहीच कल्पना नव्हती. स्मिता पटकन आली. आईची अवस्था पाहून ती लगेच तिच्याकडे धावली. आई, काय झालं? तब्येत बिघडली आहे का? मी तिला काही बोललो नाही, पण माझ्या चेहऱ्यावरचा राग तिने बरोबर ओळखला होता. स्मिताने माझा हात धरून मला बाहेर घेतलं आणि म्हणाली, काय झालं? तुम्ही माझ्यावर रागावलात का? मी संतापून म्हणालो, हो. आपण एका घरात राहतो आणि आईची तब्येत खराब आहे याची तुला जरासुद्धा कल्पना नाही. बेपर्वाईलाही मर्यादा असते. कितीदा सांगितलं आहे की आईच्या खोलीत अधूनमधून बघत जा. आज तर आई वेदनेने तडफडत आहे तरी तुला काहीच माहिती नाही. मी पुढे म्हणालो, तुला आईचा त्रास दिसत नाही का? नक्की तुझी इच्छा काय आहे? माझ्या आईला होणारा त्रास तुला दिसत नाही का? मला तर वाटते की तू तिच्याकडे मुद्दाम दुर्लक्ष करतेस. हे ऐकून स्मिताच्या डोळ्यात पाणी आले.
ती रडत म्हणाली, आई जेवून त्यांच्या खोलीत गेल्या होत्या. तेव्हा तर त्या व्यवस्थित होत्या. मी तुमचे कपडे इस्त्री करत होते म्हणून त्यांच्याकडे गेले नाही. एकच शर्ट उरला होता. तेवढा इस्त्री करून मी आईंकडे जाणारच होते. तरीही माझी चूक असेल तर मी माफी मागते. तिच्या बोलण्याने माझा राग थोडा शांत झाला. मी पुन्हा आईकडे धाव घेतली. आता असे वाटू लागले आणि स्वतःचाच राग आला की मी उगाच स्मितावर इतका ओरडलो. मी आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. डॉक्टरांनी काही तपासण्या केल्या. मग मला केबिनमध्ये बोलावलं आणि म्हणाले, तुम्ही चांगल्या घरातले दिसता. तुम्हाला चांगली नोकरी असेल. मी मान हलवत म्हणालो, हो, मी बँकेत नोकरी करतो. पगारही चांगला आहे. आमच्या घरी कशाचीच कमतरता नाही. डॉक्टर गंभीर होऊन म्हणाले, जर घरात कसलीच कमतरता नाही तर आईची अशी अवस्था कशी झाली? योग्य आहार न मिळाल्यामुळे त्यांची तब्येत बिघडली आहे. शिळे अन्न खाल्ल्यामुळे त्यांचा लिव्हर खूप कमजोर होऊ शकतो. डॉक्टर पुढे म्हणाले, ह्या वयात आईची काळजी तुम्हीच तर घ्यायला हवी. त्यांच्या खाण्यापिण्याकडे लक्ष द्यायला हवे. हे ऐकून मी लाजून मान खाली घातली आणि म्हणालो, डॉक्टर, आईला शिळे अन्न खायची सवय आहे. कितीदा सांगितलं तरी ती ताजे अन्न खात नाही. काही बोललो तर माझ्या लहानपणीचे किस्से सांगायला लागते. डॉक्टर म्हणाले, त्यांची तब्येत आता तशीच राहिलेली नाही. शिळे अन्न त्यांना अजिबात देऊ नका. त्यांच्या आहाराची काळजी तुम्ही स्वतः घ्या. त्यांनी औषधे लिहून दिली आणि मग मी आईला घेऊन घरी आलो. माझे मन मात्र अपराधीपणाने भरून गेले होते. घरी आल्यावर मी स्वतः माझ्या हाताने आईचे पाय दाबून दिले. स्मिताही आमच्याजवळच उभी होती. मी आईला म्हणालो, आई, आजपासून तू रात्रीचे उरलेले अन्न खाणार नाहीस. तुझी तब्येत खूप खराब आहे आणि डॉक्टरांनीही तुला कडक शब्दात शिळे काहीही खाऊ नका असं सांगितलं आहे. हे बघ स्मिता, तू रोज सकाळी आईसाठी नाश्त्याला काही हलकं फुलकं बनवत जा. तुला घरात काम जास्त असतील तर मी त्यासाठी एखाद्या कामवालीची व्यवस्था करतो. ती साफसफाई, भांडी वगैरे सगळी कामे करेल. तू फक्त जेवण बनवत जा आणि आईची काळजी घे. माझे बोलणे ऐकून स्मिताने मान हलवली आणि काहीही न बोलता खोलीतून बाहेर निघून गेली. तेवढ्यात आई म्हणाली, बाळा, याची काही गरज नाही. आजपासून मी ताजे अन्न खाईन म्हणजे माझी तब्येत ठीक होईल. मी आईकडे झटकन पाहिलं आणि खोटा राग दाखवत म्हणालो, आई, तू माझे काहीही ऐकत नाहीस. तू बघ, आता मी तुझ्याशी बोलणार नाही. माझा राग पाहून आई हसू लागली आणि मग मीही हसलो. आईची तब्येत थोडी ठीक होत असल्याचे पाहून मला समाधान मिळालं. नाहीतर खरं सांगायचं तर माझा जीव खूपच कासावीस झाला होता. दुसऱ्या दिवशी मी सुट्टी घेण्याचा विचार केला आणि माझ्याच खोलीत पडून राहिलो. बहुतेक स्मिता सकाळी लवकर उठली होती. ती स्वयंपाकघरात नाश्ता बनवत होती. मी उठून फ्रेश झालो आणि किचनकडे जायला निघालो. स्मिता मला उठवायला आली होती, पण मी तेव्हा तिला सांगितलं होतं की मी आज सुट्टी घेणार आहे, त्यामुळे उशिरापर्यंत झोपणार आहे. पण नंतर मला झोपच आली नाही, म्हणून मग मी उठून बसलो.
किचनमध्ये जाणार इतक्यात माझ्या कानावर पडलेल्या आवाजाने माझा अक्षरशः थरकाप उडाला. मी स्तब्ध उभा राहिलो. माझा माझ्या कानांवर विश्वास बसत नव्हता. असं वाटत होतं जणू काही हे सगळं जे ऐकलं ते खोटं आहे. स्वप्नात ऐकतो आहे. आता डोळे उघडले की सगळं संपेल. आईचा आवाज माझ्या कानावर आला. ती म्हणत होती, माझी तब्येत खूप बिघडली आहे गं बाळा. रोज सकाळी चहा आणि शिळी चपाती खाल्ल्यामुळे माझ्यात रक्ताची कमतरता झाली आहे असं डॉक्टर म्हणाले. तू असं कर, मला ताजी चपाती दे. आई खूप गयावया करत बोलली होती. तिचं असं मागणं मला अजिबात आवडलं नाही. मागणं म्हणजे काय? हा तर तिचा अधिकार होता. आपल्या मुलाच्या कमाईवर हक्काच्या घरात ती हक्काने बोलू शकत होती. मग ती चपातीसाठी विनवणी का करत होती? मी तिथेच थांबलो आणि स्मिता काय उत्तर देते याची वाट पाहू लागलो. मला वाटलं स्मिता म्हणेल, आई, मी तर तुम्हाला आधीच सांगत होते की ताजी चपाती खात जा, पण तुम्हीच हट्ट करून शिळी चपाती मागून खाता. पण घडलं त्याच्या अगदी उलट. स्मिताचा कटू आवाज किचनमधून आला, म्हातारे, तुला काही झालं नाही. अगदी ठणठणीत आहेस तू. मुलासमोर ड्रामा करतेस, बाकी काही नाही. झाले ना आता तुझ्या मनासारखे? जास्त आगाऊपणा करायची गरज नाही. तुझा मुलगा झोपेतून उठण्याआधी पटकन ही रात्रीची उरलेली चपाती चहाबरोबर शांतपणे खा. ताजी चपाती खाण्याची काही गरज नाही. अजून किती जगायचं आहे तुला? शिळी चपाती खाल्ल्याने कोणी मरत नाही आणि औषधं पण स्वतः घे. तू काही लहान कुक्कुलं बाळ नाहीस मुलाकडून गोळ्या औषधे घेऊन खायला. स्मिताचे हे शब्द ऐकून माझा संयम सुटला. मी संतापाने किचनमध्ये गेलो. तिचा खांदा पकडून तिला माझ्याकडे वळवलं आणि एक खाडकन कानशिलात ठेवून दिली. नालायक बाई, लाज नाही वाटत तुला माझ्या आईशी असं अपमानास्पद वागणूक करताना? काय समजतेस तू स्वतःला? कित्येक वर्ष माझी आई रात्रीचे उरलेले पदार्थ खातीये, तू जबरदस्ती तिला खायला लावत होतीस, तिच्या आरोग्याशी खेळत होतीस. आणि तुला माहिती आहे की आईला आधीपासूनच लिव्हरचा त्रास आहे. माझे बोलणे ऐकून स्मिता रडायला लागली. असं काय बोलत आहात? मी आईला कधीच जबरदस्ती केली नाही. त्यांनी स्वतःच. आईने मान खाली घातली आणि म्हणाली, हो बाळा, स्मिता खरं सांगतेय. मी माझ्या मर्जीने शिळं खाते, ह्यात कोणाचा दोष नाही. पण मला आता तिच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता. कारण आता मला स्पष्ट कळलं होतं की स्मिताने आईला कधीतरी धमकावलं असणार. काहीतरी कारणांमुळे आई तिचं समर्थन करत होती, स्वतःलाच दोष देत होती. मी म्हणालो, आई, मी बाहेर उभा राहून सगळं ऐकले. कोणाचा किती दोष आहे ते मला व्यवस्थित कळलं आहे. जर आज मी हे ऐकलं नसतं तर मी माझ्या आईच्या वेदनेपासून अज्ञानातच राहिलो असतो. मी स्मिताचा हात धरून तिला किचनमधून बाहेर ढकललं. आजपासून तू किचनमध्ये येणार नाहीस. आजपासून मी माझ्या आईसाठी स्वयंपाक बनवेन. तू फक्त तुझ्यासाठी स्वयंपाक बनव. माझं आणि माझ्या आईचं जेवण बनवण्याची जबाबदारी माझी असेल. स्मिता मिन्नतवाऱ्या करू लागली, पण मी तिच्याकडे लक्षच दिलं नाही. आईला आधार देऊन अंगणातील आराम खुर्चीवर बसवलं आणि मग स्वतः तिच्यासाठी चपाती बनवली.
चपाती फारशी चांगली झाली नव्हती, पण खाण्यालायक नक्कीच होती. आई रडत रडत म्हणाली, बाळा, तू स्मिताशी इतक्या कठोरपणे वागायला नको होतं. काहीही असो, ती तुझी बायको आहे. हे ऐकून मीही रडलो. आई, जर ती माझी पत्नी आहे तर तू माझी आई आहेस आणि आईवर मुलाचा पहिला हक्क असतो. माझ्या आईचा अपमान करणारी बायको मला नको आहे. तिच्यासाठी मी तुझ्यावर अन्याय होऊ देणार नाही. तुझ्यासाठी मी क्षणात तिला सोडून द्यायला तयार आहे. नवऱ्याचे बोलणे ऐकून स्मिताच्या पायाखालची जमीन सरकली. ती घाबरून म्हणाली, नाही अजय, मला सोडू नकोस. मी चूक केली, मला माफ कर. तुझ्याशिवाय माझं कोण आहे? मी तिला काहीही न बोलता तिथून निघून गेलो. नंतर काही वेळाने पाहिलं तर स्मिता आईच्या जवळ उभी होती. बहुतेक आईने तिला माफही केलं होतं, पण मी मात्र तिला माफ करण्याच्या मनस्थितीत नव्हतो. त्या संध्याकाळी मी आईला जेवण बाहेर देऊन बाहेर आलो तेव्हा स्मिताने माझे पाय धरले आणि म्हणाली, मला माफ कर. मी पुन्हा असे कधीच वागणार नाही. मी आईंची काळजी घेईन, त्यांची सेवा करेन. तू सांगशील ते सगळं ऐकेन. पण अजय, तू तोंड फिरवलंस तर मी काय करू? कुठे जाऊ? तिचं रडणं ऐकून आईही तिथे आली. तिने माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, बाळा, एवढंही ताणू नकोस की तुटेल. आता सुनबाई इतक्या प्रेमाने तुझी माफी मागतीये ना, मग तिला पटकन माफ कर बघू. अरे, स्वतःची चूक मान्य करणं ही देखील एक खूप मोठी गोष्ट असते. आईचे हे शब्द ऐकून मला उमगलं की आईचं हृदय किती विशाल आहे. मी स्मिताला उठवलं आणि तिला मिठी मारली. त्या दिवसानंतर स्मिता पूर्णपणे बदलली. आता ती आईची खूप काळजी घेऊ लागली. आईची तब्येत सुधारत गेली आणि घरातील नात्यांवरची धूळ पूर्णपणे नाहीशी झाली. स्मिताही आता अतिशय प्रेमाने, आदराने आणि समजुतीने घर सांभाळत होती. सासू सुनेचे नाते आता खरंच आई मुलीच्या नात्यांसारखं झालं होतं. सुनेचे आपल्यावर असलेले प्रेम पाहून आईला खूप आनंद होत असे. काही दिवसांनी आमच्या घरी मोठी आनंदाची बातमी येणार होती. स्मिताच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, आई, मला माफ करा. मी तुम्हाला खूप त्रास दिला, पण ज्या क्षणापासून मी मनापासून तुमची सेवा केली तेव्हा देवही माझ्यावर खुश झाला आणि आपल्या घरी ही आनंदाची बातमी आली. आईने तिला मिठी मारली. ती म्हणाली, बाळा, मागचं सगळं विसरून जा. आता तू फक्त स्वतःची काळजी घे. देवाने आपल्या घरी आनंद पाठवलाय. जुन्या गोष्टी आठवून मनाला लावून घेत बसू नकोस. आता फक्त खुश राहायचं. स्मिताने हसून होकारार्थी मान हलवली. नऊ महिने शांतपणे गेले. शेवटी तो दिवस आला. स्मिताने एका गोंडस मुलाला जन्म दिला. मी, आई दोघेही आनंदाने हरखून गेलो. आईने बाळाच्या कपाळावर हलकेसे चुंबन घेतले आणि म्हणाली, हा माझ्या घराचा प्रकाश आहे, माझ्या आयुष्याचा नवा अध्याय. स्मिताने थकलेल्या पण प्रचंड समाधानाच्या चेहऱ्याने आईकडे पाहून म्हटलं, आई, तुमच्यामुळेच हे घर घरासारखे वाटतं. आईच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू हे दुःखाचे नव्हते, तर ते समाधानाचे, कृतज्ञतेचे आणि नव्या सुरुवातीचे होते. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.